शेकडो किलोमीटर पायी प्रवास करणाऱ्या वारकऱ्यांची सेवा आपल्यालाही घडावी या हेतूने कुसुम वात्सल फाउंडेशन, प्रकाशवाट सामाजिक बांधिलकी ट्रस्ट व PKS musical group यांच्या संयुक्त विद्यमाने पुणे सोलापूर रोड शेवाळवाडी चौकामध्ये वारकऱ्यांना सेवा देण्यात आली. यामध्ये वैद्यकीय सेवा, भक्तिगीतांचा कार्यक्रम, वारकऱ्यांच्या पायांना तिळाच्या तेलाने मसाज, फराळ वाटप अशा प्रकारे विविध सेवा देण्यात आल्या. भक्तीत तल्लीन झालेले वारकरी, पावसाच्या सरी अंगावर झेलत वारीचा अनुभव घेणारे पुणेकर आणि सर्वत्र दुमदुमलेला विठू नामाचा गजर, अशा भक्तिमय वातावरणात श्री संत तुकाराम महाराज आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराज या दोन्ही पालख्या पंढरीच्या दिशेने मार्गस्थ झाल्या. प्रकाशवाट सामाजिक बांधिलकी ट्रस्ट पुणे अध्यक्ष इंद्रजीत डोंगरे, कार्याध्यक्ष विजय जगदाळे, सचिव प्रमोद गरुड, खजिनदार अनंता दळवी, छाया सपकाळ, सरपंच सागर चोरगे, सरपंच विकास कडू पाटील, सरपंच विलास राठोड, वृषाली सूर्यवंशी, स्वप्नील शिंदे तसेच PKS musical ग्रुपचे गायक सतीश कालेकर, श्रुतिका क्षीरसागर, प्रशांत राठोड, प्रमोद अय्या, काजल अय्या, धनश्री कटारे, वैशाली पाटील उपस्थित होते.